हुतात्मा भूमीत फटाक्यांच्या आतिशबाजित आनंदोत्सव ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी वडूसमधील बांधव एकत्र एक राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या सर्व मागण्या मान्य करत त्या संदर्भाने अध्यादेश काढलेचे समजताच हुतात्मा भूमीतील सकल मराठा समाज बांधवांनी एकत्रित येऊन विजयी जल्लोष साजरा केला यावेळी सकल मराठा समाज बांधवांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली प्रचंड घोषणाबाजीत आनंदोत्सव साजरा केला जात असताना या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने एकत्र जमले एकमेकांना नागरिकांना तसेच बस स्थानकातील प्रवाशांना पेडे जिलेबी लाडू भरवून तसेच फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात येत आहे मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने मराठा समाजाच्या लढ्याला मोठे यश मिळाल्याने वडू शहरातील चौकात मराठा बांधवांनी मोठा जल्लोष सुरू केला राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या सर्व मागण्या मान्य करत त्या संदर्भाने अध्यादेश काढून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा अध्यादेश प्राप्त झाल्याचं समजताच हुतात्मा भूमीतील सकल मराठा समाज बांधवांनी एकत्रित येऊन एकमेकांना शुभेच्छा देऊन जल्लोष केला दरम्यान यापूर्वी यशस्वी ठरलेल्या आंदोलन स्थळी शहरातील मराठा समाजातील बांधवांनी एकत्रित येऊन एकमेकांना पेढे एक जल्लोष केला छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज चौकात एक मराठा लाख मराठा एकच योद्धा मनोज दादा जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी वडूच परिसर दुमदुमून गेला या प्रसंगी सकल मराठा समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येने एकत्रित जमले खटाव तालुका प्रतिनिधी विक्रमसिंह हो काळे आपण पाहत होता मानदेश न्यूज आवाज मान देशाचा मान देशातील प्रत्येकाचा <स्थाथ>

हर हरा महादेव, हर हर महादेव तुमचं आमचं नातं काय दिवस आहे मनोज राय पाटलांनी सतत सात महिने उपोषण आंदोलन करून मराठा समाजासाठी आरक्षण देण्यासाठी लढा उभारला होता

जारंगी पाटलांनी सात महिने सतत लढा उभारला आंदोलने केली यात मराठा समाज त्यांच्या पाठीमागे उभा राहिला आणि आज या आनंदाच्या प्रसंगी जे समाजाला आरक्षण मिळेल याबद्दल मराठा समाजतर्फे आणि इतर समाजतर्फे आम्ही त्यांचे आभारी आहोत आनंदोत्सव ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी बांधव एकत्र एक राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या सर्व मागण्या मान्य करत त्या संदर्भाने अध्यादेश काढलेचे समजताच हुतात्मा भूमीतील सकल मराठा समाज बांधवांनी एकत्रित येऊन विजयी जल्लोष साजरा केला यावेळी सकल मराठा समाज बांधवांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली प्रचंड घोषणाबाजीत आनंदोत्सव साजरा केला जात असताना या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने एकत्र जमले एकमेकांना नागरिकांना तसेच बस स्थानकातील प्रवाशांना पेडे जिलेबी लाडू भरवून तसेच फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात येत आहे मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने मराठा समाजाच्या लढ्याला मोठे यश मिळाल्याने वडूद शहरातील चौकात मराठा बांधवांनी मोठा जल्लोष सुरू केला राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या सर्व मागण्या मान्य करत त्या संदर्भाने अध्यादेश काढून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा अध्यादेश प्राप्त झाल्याचं समजताच हुतात्मा भूमीतील सकल मराठा समाज बांधवांनी एकत्रित येऊन एकमेकांना शुभेच्छा देऊन जल्लोष केला दरम्यान यापूर्वी यशस्वी ठरलेल्या आंदोलनस्थळी शहरातील मराठा समाजातील बांधवांनी एकत्रित येऊन एकमेकांना पेढे भरवून एकच जल्लोष केला छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज चौकात एक मराठा लाख मराठा एकच योद्धा मनोज दादा जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी वडूच परिसर दुमदुमून गेला या प्रसंगी सकल मराठा समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येने एकत्रित जमले खटाव तालुका प्रतिनिधी विक्रमसिंह हो काळे आपण पाहत होता मानदेश न्यूज आवाज मान देशाचा मान देशातील प्रत्येकाचा રાજ <ion> <Comics situation> आता तुम्ही सहा महिन्यापासून आपला चाललेला लढा आणि या लढ्याला आपण सगळे मिळून दिलेला जो प्रतिसाद आहे हा प्रतिसाद अविस्मरणीय आहे वडूचा जर आपण विचार केला तर आपलं ही आंदोलन याच ठिकाणी होतं आणि याच ठिकाणी आज आपण काय करतोय तर विजयाचा जल्लोष करतोय यामध्ये सर्वात मोठं श्रेय एक लढावी व्यक्तिमत्व म्हणून जरांगी पाटलांचं आहे आणि त्याचबरोबर शिंदे समितीनं दिलेला अहवाल आणि त्यानुसार झालेलं जे आरक्षण आहे या आरक्षणाबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते आणि हे आरक्षण आपल्या आपल्या मराठी समाजाला पूर्णत मिळावं ज्या ज्या अटी आहेत त्या अटी मंजूर केल्या जाव्यात आणि त्यानुसार मराठी समाजातील प्रत्येक तरुणाला जी शिक्षणाची आस आहे नोकरीची आस आहे ती पूर्ण व्हावी हीच याच क्षणी एक मोठी आशा आपण व्यक्त करतो आणि साहेबांनी दिलेलं आंदोलन केलेला तहस त्याबरोबर मराठ्यांनी त्याला दिलेला प्रतिसाद या प्रतिसादाचं फळ म्हणून आज आपल्याला हा रिझल्ट मिळालेला आहे तरी मी सगळ्यांचे आभार मानते आणि हा हे आरक्षण हे दीर्घकाळ टिकणारं असावं कायद्याच्या चौकटीत बसणारं असावं यासाठी बरेचसेच नवीन मुद्दे आपण कालपासून टी व्हीवरती बघतोय आणि तेच पूर्णपणे यशस्वी व्हावे हीच या क्षणी मी एक चिंतन करते किंवा सगळ्यांच्या वतीनं आभार मानते धन्यवाद आज खरा आनंदाचा दिवस आहे आणि मराठी